स्टॉक मार्केट आणि म्युच्युअल फंड्समध्ये रिस्क असते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण मित्रांनो, आपण कधी विचार केला आहे का रिस्क म्हणजे नक्की काय? होतंय काय की ज्या वेळेला गुंतवणूक करायची वेळ असते, ज्या वेळेला मार्केट खाली असतं, त्यावेळेला नेमकं आपण पैसे काढून घेतो, आपण पॅनिक होतो. आकडेवारी बघायची झाली तर फेब्रुवारी महिन्यात डिमॅट अकाउंट उघडण्याची जी संख्या आहे किंवा बंद होण्याची जी संख्या आहे ती बंद होण्याची संख्या प्रचंड वाढली आणि नवीन डिमॅट अकाउंट ओपन होण्याची संख्या 21 महिन्याच्या निच्चांकाला गेली आहे. तर हा जो प्रकार आहे की ज्या वेळेला संधी असते त्याच वेळेला आपण उलटं काम करतो. म्हणजे जेव्हा बाय करायला पाहिजे तेव्हा सेल करतो, जेव्हा सेल करायला पाहिजे तेव्हा बाय करतो. म्युच्युअल फंडमध्ये आपण बघतो SIP मोठ्या प्रमाणावर कॅन्सल होतात. तर इथं एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे, स्टॉक मार्केट आणि म्युच्युअल फंड्स रिस्की आहेत, त्याला तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. आपण काय करू शकतो तर आपण समजून घेऊ शकतो की रिस्क म्हणजे नक्की काय. दोन प्रकारच्या रिस्क आहेत मार्केट लेवलला. सगळ्यात पहिली मोठी रिस्क आहे, मार्केटमध्ये 10 वर्षातून एकदा मोठा क्रॅश येतो जो 50 ते 70% असू शकतो. 10 वर्षामध्ये किमान 5 असे करेक्शन येतात. तो क्रॅश नाही पण करेक्शन असतात. ते करेक्शन हे बऱ्यापैकी मोठे असतात, म्हणजे 20 ते 30% मार्केट खाली येऊ शकतं, जसं आत्ता झालंय. तर हे मागच्या असंख्य म्हणजे जेवढा स्टॉक मार्केटचा इतिहास आहे आपला 40-50 वर्षाचा, अमेरिकेचा जवळपास 80 किंवा 100 वर्षाचा इतिहास, तर हे प्रत्येक 10 वर्षामध्ये एक मोठा क्रॅश, 5 लहान करेक्शन हे झालेलं आहे. हे इथून पुढे होणार आहे, त्याला तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. ही झाली नंबर 1 रिस्क. दुसरी रिस्क, कधी कधी काय होतं की ज्यावेळेला मार्केट ओव्हर व्हॅल्यूड होतं त्याच्यामध्ये क्रॅश होतो. क्रॅश झाल्यानंतर मग काय होतं की मार्केट लगेच वर जात नाही, तर त्याला आपण टाइम करेक्शन असं म्हणतो. उदाहरणार्थ 2001 ते 2004, 2009 ते 2014, तर हे असे काही एक 3 किंवा 5 वर्षाचे फेज येतात ज्यामध्ये मार्केट तिथल्या तिथं अपडाऊन अपडाऊन करतं, ज्याला आपण टाइम करेक्शन म्हणतो किंवा कन्सॉलिडेशन म्हणतो. तर त्यावेळेला काय होतं की त्या 5 वर्षामध्ये आपण असा विचार करतो की अरे FD केली असती तर किमान 8-9% तरी रिटर्न मिळाला असता, पण म्युच्युअल फंडमध्ये आणि स्टॉक मार्केटमध्ये काहीच रिटर्न मिळाला नाही. ही झाली दुसरी रिस्क. तर या दोन रिस्क आहेत ज्या आतापर्यंत आपण अनेक वेळेला पाहिल्या, तिथून पुढे आपल्याला पाहावं लागणार आहे. या दोन रिस्क आपल्याला ॲक्सेप्ट कराव्याच लागतील, त्याला तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे या दोन रिस्क आहेत त्या ॲक्सेप्ट करा. टेम्पररी आपल्याला 50 ते 70% ड्रॉडाऊन सहन करावा लागेल. कधी कधी असा फेज येईल 3, 4, 5 वर्षाचा ज्यामध्ये काही रिटर्न मिळणार नाही. पण SIP चालू ठेवा, गुंतवणूक चालू ठेवा, चांगले शेअर्स शोधण्याचा प्रयत्न थांबवू नका मार्केट खाली आलाय म्हणून. या दोन रिस्क आहेत आणि हा एक छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला सांगण्याचा आम्ही केलेला हा प्रयत्न. धन्यवाद.